हॅलो हॅलो,
बोला.
काय झालं? कोणी मारहाण केली? दीपक केदार बोलतोय.
हो.
कोणी मारहाण केली तुम्हाला तिथं?
हे काष्टीच्या माणसांना.
किती जणांना मारलंय?
आम्हाला 10-12 जणांना मारेल.
आणि का बरं, काय कारण?
काय त्या मिरच्या होत्या त्या ऊसाच्या बांधाला लावेल.
हा.
त्या कोणी तुडवल्या, कोणाचा ट्रॅक्टर गेला त्यात 5-6 झाडांवरून.
हा.
आणि ते आम्हाला म्हणे तुम्हीच आमच्या मिरच्या तुडवल्या म्हणे.
त्याला म्हणायचं ना भाडखावला, अशा किती रुपयाच्या मिरच्या होत्या, तू लहान लहान लेकराला मारलं. हा?
तुम्हीच मिरच्या तुडवल्या म्हणे आमच्या म्हणे. तर आम्ही बोलायला गेलो, म्हणलं भाऊ आमच्या आम्ही नाही तुडवल्या म्हणलं मिरच्या.
तिथून उठ. हा हा.
तर लगेच शिव्या करायला लागले. म्हणलं शिव्या नको देऊ असं बोलायला लागलो ना आम्ही.
हा.
तर लगेच हानमार करायला लागले. मग आमच्या बाहेर 16 साडीला लगेच इतक्या तिकडे तिकडे फोन लावून 100-150 लोक बोलून घेतले हानमार करायला.
100-150 लोकांनी हल्ला केला का?
हो, आणि बायांना साड्या सोडून सोडून मारलं. पुऱ्या बायांच्या अंगावर पुरे चटगे ते चटगे उसाना दगडांना मारून स्वतःला एवढं मारेल तर बस कधी.
नाही, काळजी करू नका, एकाला सोडणार नाही मी ते.
माझ्या अंगावर पुरे वळवळे.
बर बर बर. त्या म्हणजे ऊस तोडायला गेलात तिकडं तुम्ही?
ऊस तोडायला येईल आम्ही.
आणि प्रॉपर कुठले तुम्ही?
नांदगाव.
नांदगाव, आदिवासी समाजाचे.
हो.
आणि किती जण आहेत तुम्ही सगळे?
आम्ही सगळे ना 30 जोडे.
बर बर बर.
पण ते बाकीचे असे लांब लांब वावरांमध्ये होते कामाला, आणि आमचे तिथं 10 माणसं होते कामाला.
बरं, आता दवाखान्यात आहेत का काही जण?
हा, बोलते एक मिनिट.
हा.
चालेल मग.
तक्रार घेतली का पोलिसांनी? तक्रार घेतली का?
नाही घेतले. ते म्हणते त्यांच्या माणसांना लागेले, तुमचे ट्रॅक्टर जप्त होती आणि तुम्हाला बसावं लागलं.
काय घाबरू नका त्याला, त्याची भीतीला भीक घालू नका त्याला. लगेच फोन लावतो मी त्या शिंदेला, श्रीगोंदा पोलीस स्टेशन ना?
हो.
एसपीला पण नगरचा फोन लावतो. तुम्ही तिथं घाबरून जायचं नाही, तक्रार द्यायची म्हणा आम्हाला.
हा. आणि आता ना बरं का, आम्ही एवढी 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 इथं जे आमच्या त्या म्हाताऱ्या पात्र्या तिला लेकरं बाळ सगळे आमच्या अंगावर कपडे नाही. ते लोक म्हणते ते तिला आले का त्यांना आम्ही असं करू तसं करू. आणि गडी गडी तिला चक्रा मारून राहिले असे मोठे मोठे दांडे गुंडे घेऊन त्या आत्यावर.
नाही, मी पोलिसांना फोन लावतो लगेच, काय घाबरू नका.
हा.
हा?
तिला त्या म्हाताऱ्या कोतारे तिला दमदाट्या देऊ राहिले. माझी पोरगी होती, तिला दमदाट्या दिल्या, ती पळून आली इकडं.
नाही नाही, लगेच हे करतो मी, काळजी.
हा.
कार्यकर्ते पाठवतो आणि पोलिसांना पण बोलतो, एसपींना बोलतो. तुम्ही
हा, आमच्या ना तिकडून बिडरा बाजारून भरून द्यायला लावा त्या पोलिसांना.
ते सगळं करतो मी, काय काळजी करू नका.
हा.
फक्त तुम्ही घाबरू जाऊ नका हो.
नाही नाही.
आणि त्याच्या तक्रार दिल्याशिवाय तिथून हलू नका.
नाही.
त्यांना दाखवतो काय असतंय जातीवाद करणं, गरीबावर हल्ला करणं, इथून देतो काय असते ते.
हो. हा.
त्यांना माज आला त्याला, गरीब ऊसतोड मजूर भिल समाजाच्या आदिवासी समाजाला मारहाण करते.
नीट नीट बोलायचं ना आम्हाला ते एवढे नीट. हा, आणि एवढे नीट नीट बोलायचे ना यांना ऊसा म्हणजे वडा आणि यांच्या साड्या सोडा असं बोलायचे.
साल्यांना भीक लागली काय? भीक लागली काय? 50 रोपटे काय असते तर मिरच्याचे किती रुपयाचे येत रे म्हणाव?
हा.
हा.
10-12 झाडं तुडवले आमच्या ट्रॅक्टरनं बी नाही, तिकडून खूप ट्रॅक्टर येत्या जात्या ऊसाचे.
हम्म. ठीक आहे, तिथंच तिथंच थांबा. हा, बोलतो मी.
हा हा हा.
काळजी घ्या. ओके.
हो.